नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिका यांचे देखील रिपोर्ट कार्ड असतं. हे रिपोर्ट कार्ड म्हणजे टी आर पी. आता मागील आठवड्याचे टी आर पी समोर आले आहेत. यात ठरलं तर मग दुसऱ्या स्थानावर जाण्यापासून थोडक्यात बचावली आहे. तर चला जाणून घेऊया या आठवड्याच्या टी आर पी यादीत कोणत्या मालिकेने बाजी मारली आहे. गेली दोन वर्षे ठरलं तर मग या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात आपलं अढळ स्थान निर्माण केलंय, त्यामुळे ही मालिका कायम एक नंबरला असते. मात्र यावेळेस ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत चुरशीची स्पर्धा झाली. ठरलं तर मग पहिल्या स्थानावर असली तरी घरोघरी मातीच्या चुली कधीही वर चढ ठरू शकते. तिसऱ्या स्थानावर आहे कोण होतीस तू काय झालीस तू, तर चौथ्या स्थानावर आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका. पाचवा क्रमांक तू ही रे माझा मितवा या मालिकेने पटकावला आहे. मात्र आता टॉप टेन मध्ये स्टार प्रवाहच्या नव्या मालिकेचा देखील समावेश झालाय. सहाव्या स्थानावर नव्याने प्रदर्शित झालेली आदिनाथ कोठारे याची नशीबवान ही मालिका आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी मालिका सातव्या क्रमांकावर घसरलीये. आठव्या क्रमांकावर येड लागलं प्रेमाचं आणि नवव्या क्रमांकावर आता होऊ दे धिंगाणा मालिका आहे. तर दहावं स्थान साधी माणसं या मालिकेने मिळवलंय. आता पुढच्या आठवड्यात या टी आर पी यादीमध्ये बदल होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, यापैकी तुमची आवडती मालिका कोणती कमेंट करून नक्की कळवा.